आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Chhatrapati Sambhaji महाराजांचा धर्म अभिमान सदैव स्मरणात राहण्यासाठी त्यांच्या पुतळ्यास जागा उपलब्ध करून द्यावी. ॲडव्होकेट वैभव पाटील. विटा शहर शिवप्रतिष्ठान व भाजपा यांच्या वतीने विटा नगर परिषद विटाच्या मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे भाजपाचे युवा नेते वैभव पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा लोकवर्गणीतून उभारण्यासाठी गांधी चौकात जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्राच्या इतिहासात खूप प्रेरणादायी व धाडसी व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांकडे पाहिले जाते. अशा पराक्रमी शूरांचा पुतळा आपल्या सुवर्णनगरीच्या सौंदर्यात भर घालेलच. याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र, बलिदान, त्याग व राष्ट्रप्रेमाविषयी प्रत्येक व्यक्तीला सदैव प्रेरणा व स्फूर्ती मिळेल आणि संभाजीराजे कायम स्मरणात राहतील. तरी विटा नगर परिषद विटा ने छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यास परवानगी व जागा उपलब्ध करून द्यावी अशी विनंती वैभवदादा पाटील यांनी केली. यावेळी माननीय नगरसेवक अविनाश नाना चोथे, शहावीर बापू शितोळे, विनोद भैया पाटील, भरत कांबळे सर, शिवप्रतिष्ठानचे विजय नागमल, ओंकार पाटील, अविनाश बोडरे, अमित गुळवणी, गणेश पवार, महेश बोडरे, सोहम बाबर, भावेश कदम, शिवराज निकम, राहुल सुर्वे, विशाल जाधव, स्वराज पाटील इत्यादी उपस्थित होते. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.